नमस्कार मंडळी, Urmila's Kitchenमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज आपण ख्रिसमस स्पेशल रवा केक बनवणार आहोत. इतका स्पॉन्जी असा हा केक तयार होतो की तुम्हाला विश्वासच बसणार नाही की हा घरात बनलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. केक बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी रवा घेतलेला आहे. आता इथं रवा तुम्ही जाड बारीक कोणताही वापरू शकता, कारण आपण तो मिक्सरला फिरवूनच घेणार आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. इथं मी 10 रुपयाचं एक मिल्क पावडरचं पॅकेट टाकलेलं आहे. तर मिल्क पावडर टाकल्यामुळे आपल्या केकला मस्त अशी माव्यासारखी चव येते. आता यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मस्त अशी याची पावडर आपण बनवून घेतलेली आहे. आता इथं केकचं बॅटर बनवण्याच्या आधी आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार आहोत ते भांडं मोठ्या फ्लेमवरती एक 10 मिनिटांसाठी आपण प्रीहीट करून घेणार आहोत. तसंच आपण जे केकचं भांडं घेतलेलं आहे त्याला देखील आपण तेल लावून घेणार आहोत. तर इथं मी तेल टाकून सगळीकडनं भांड्याला व्यवस्थित असं हे लावून घेणार आहे. तर तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर बटर पेपर लावला तरी देखील चालेल. असं सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घेतल्यानंतर त्यावरती मी थोडासा मैदा टाकून तो सगळीकडून असा डस्ट करून घेणार आहे. तर मैदा सगळीकडे व्यवस्थित लावायचा आणि जास्तीचा मैदा असेल तो झटकून काढायचा. जर मैदा जास्त भांड्याला चिकटला तर केकला करपट असा वास येतो, त्यामुळे टॅप करून भांड्याचा जास्तीचा मैदा काढून टाकायचा. बॅटर बनवण्याच्या आधी ही तयारी आपण करून घ्यायची. आता आपण बॅटर बनवायला घेऊयात. तर एका बाउलमध्ये मी पाऊण वाटी दही घेतलेलं आहे. आता हे दही व्यवस्थित असं आपण फेटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी क्रीमी टेक्स्चर याला आलेलं आहे. आता यामध्ये मी पाऊण वाटी तेल टाकलेलं आहे. तर इथं मी सनफ्लॉवर ऑइल वापरलेलं आहे. तेल टाकताना कुठलंही वासाचं तेल टाकायचं नाही. आता तेल टाकून देखील व्यवस्थित आपण हे फेटून घेणार आहोत. तर सुरुवातीला तेल वरती दिसतं, पण व्यवस्थित फेटल्यानंतर ते मिक्स होऊन जातं. आता यामध्ये आपण जे मिक्सरला रवा फिरवून घेतला होता तो यामध्ये टाकायचा आणि व्यवस्थित आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण आता अर्धी वाटी इथं दूध घेतलेलं आहे. यामध्ये थोडं थोडं करून दूध टाकायचं आणि केकचं बॅटर आपण स्मूथ असं इथं बनवून घेणार आहोत. दूध टाकताना यामध्ये थोडं थोडं करूनच टाकायचं, एकदम पातळ बॅटर असं बनवायचं नाही. तर इथं आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे.
आता यावरती ताट झाकून आपण हे बॅटर एक 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. यामध्ये रवा वापरलेला आहे, त्यामुळे तो रवा व्यवस्थित असा भिजला गेला पाहिजे. आता इथं मी जी टुटी फ्रुटी घेतली होती त्यामध्ये थोडासा मैदा टाकून घेतलेला आहे. तर असं केल्यामुळे आपण जेव्हा टुटी फ्रुटी केकमध्ये टाकतो तेव्हा ती एकाच जागेला बसून राहत नाही, सगळीकडे व्यवस्थित पसरते. आता इथं 10 मिनिटांनी बघूयात आपलं केकचं बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. यामध्ये आता आपण थोडंसं दूध टाकून हे बॅटर थोडंसं पातळ करून घेणार आहोत. तर दूध टाकून व्यवस्थित असं हे हलवून घ्यायचं. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं केकचं बॅटर इथं तयार झालेलं आहे. आपल्याला अशीच कन्सिस्टन्सी याची हवी आहे.
आता यामध्ये मी 1 चमचा व्हॅनिला इसेन्स टाकून घेणार आहे. तर तुम्हाला टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी देखील चालेल. पाऊण चमचा इथं मी सोडा टाकलेला आहे आणि 1 चमच्याला थोडासा कमी बेकिंग पावडर टाकलेली आहे. आता हे टाकून व्यवस्थित आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर इथं बेकिंग पावडर थोडीशी जास्त झाली तरी देखील चालेल, पण बेकिंग सोडा अजिबात जास्त टाकायचा नाही, नाहीतर केकला सोड्याचा वास येतो. आता यामध्ये आपण जी टुटी फ्रुटी बनवून ठेवली होती ती टाकायची आणि व्यवस्थित असं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं. आता यानंतर आपण जो केकचा टीन तयार करून ठेवला होता त्यामध्ये केकचं बॅटर सगळं ओतून घ्यायचं. बॅटर ओतल्यानंतर केकचं भांडं असं 2-3 वेळा टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये हवा राहत नाही. आता आपण केक बेक करायला ठेवणार आहोत.
केक ठेवताना अगदी व्यवस्थित असा ठेवायचा, कारण भांडं आपलं गरम आहे, चटका लागू शकतो. आता यावरती ताट झाकून या ताटावरती एखादी जड वस्तू ठेवायची, म्हणजे केक बेक होताना याची वाफ बाहेर निघणार नाही. आता हा केक आपण एक 35 ते 40 मिनिटांसाठी बेक करून घेणार आहोत, पण टायमिंग थोडासा 5-10 मिनिटं मागे पुढे होऊ शकतो. केक बेक होताना सुरुवातीचे 30 मिनिटं झाकण अजिबात काढायचं नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता आणि त्यावरती ठरवू शकता की अजून किती वेळ तुम्हाला केक बेक होण्यासाठी लागणार आहे. तर इथं मला बरोबर 45 मिनिटं केक बेक होण्यासाठी लागलेली आहेत. आता केक तयार झाला आहे की नाही हे बघण्यासाठी एखादी टूथपिक किंवा सुरी तुम्ही यामध्ये रोवून बघू शकता. तर इथं आपला केक तयार झालेला आहे. आता तो आपण पूर्णपणे थंड होऊ देणार आहोत. आता थंड झाल्यानंतर केकच्या कडा आपण आधी चाकूने सोडवून घेणार आहोत आणि त्यानंतर हा केक आपण डिमोल्ड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं मस्त असं आपल्या इथं कडा सोडवून घेतलेल्या आहेत. आता एका ताटामध्ये मी हा केक डिमोल्ड करून घेणार आहे.
तर केकच्या पाठीमागे थोडंसं टॅप केलं की केक आपला सहजपणे निघतो. तर तुम्ही बघू शकता मस्त असा इथं केक आपला बेक झालेला आहे. जराही कुठे करपलेला नाही किंवा कच्चा राहिलेला नाही आहे. तर आता मी इथं कट करून तुम्हाला दाखवते. मस्त अगदी स्पॉन्जी असा केक आपला इथं तयार झालेला आहे. आता आपण या केकच्या स्लायसेस कट करून घेऊयात. तर या केकमध्ये मी मैदा टाकलेला नाही आहे, तरी देखील अजिबात हा केक तुटत नाही आहे. अगदी मस्त स्पॉन्जी असा हा केक तयार झालेला आहे. तर ज्यांना बेकरीचे क्रीमचे केक खायला आवडत नाहीत त्यांच्यासाठी हा केक अगदी बेस्ट आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने हा केक बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.